नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशालेमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींसाठी शुभेच्छा समारंभाचे म्हणजेच निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुण्या म्हणून प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी डॉक्टर वर्षा गिरे मॅडम, त्याचबरोबर अध्यक्षस्थानी प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, प्रशालेचे पर्यवेक्षक घोगरे सर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुंभकर्ण ज्योती यांनी केले. याप्रसंगी प्रशालेतील अनेक विद्यार्थिनींनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. प्रशालेची दहावीची विद्यार्थिनी जाधव भारती हिने प्रशालेविषयी, प्रशालेतील शिक्षकांविषयी व्यक्त केलेल्या भावना आपण ऐकूयात.
निघून येथून जाताना करून जावे बरेच काही, निघून येथून जाताना गहिवर यावा जगात साऱ्या, निरोप शेवटी घेताना, निरोप शेवटी घेताना. सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय पाहुणे, आदरणीय प्राचार्य या सर्वांना माझा नमस्कार. विद्यार्थी मैत्रिणींनो, मी भारती जाधव. मी या स्टेजवर आज शेवटचे दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या ही नम्र विनंती. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मनात, कसं बोलू काय बोलू सुचत नाही, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही. इथून जाताना उदास उदास वाटते, मनात काहूर बाहूर सुटलंय. मी या शाळेत इयत्ता आठवीत प्रवेश केला, तेव्हापासून माझा या शाळेत प्रवास सुरू झाला आणि आम्हाला वर्ग शिक्षक म्हणून खराटे सर लाभले गेले. आणि आम्हा सर्व मुलींना खराटे सरांची खूप भीती वाटत होती. खराटे सर आम्हाला भूगोल विषय शिकवायचे, तसेच आम्हाला मॅथ वन शिकवायला दिवाळकर सर होते. मला पहिल्यापासूनच गणित विषय खूप आवडायचा. दिवाळकर सर शिकवताना मी खूप लक्ष देऊन ऐकायचे आणि खरं दिवाळकर सर तुम्ही गणित हा विषय खूप छान शिकवता. तसेच आम्हाला सायन्स वन शिकवायला शिंदे सर व सायन्स टू शिकवायला जाधव सर होते. मला विज्ञान हा विषय आवडतच नव्हता, म्हणजे मला विज्ञान हा विषय समजतच नव्हता, म्हणून मला विज्ञान हा विषय आवडतच नव्हता. पण शिंदे सरांनी व जाधव सरांनी इतका छान आणि इतक्या सोप्या भाषेत सायन्स विषय शिकवला ना, ते सगळ्याच मुलींना समजायला लागला आणि सगळ्यांचा आवडता विषय झाला. जाधव सर महत्वाचे पॉइंट सांगायचे तर शिंदे सर महत्वाचे पॉइंट पाठ करायला द्यायचे आणि खरंच शिंदे सर आणि जाधव सर तुम्ही खूप छान सायन्स शिकवता. मराठी विषय शिकवायला आम्हाला आगळे टीचर होत्या. आगळे टीचरचा तास असला की मुली वेणी पाडायच्या, ज्यांनी युनिफॉर्म घातला नाही त्या मुली मागे जाऊ जाऊ बसायच्या आणि ज्यांनी जीन्स टॉप घातला त्या मुली तर काही काही तासालाच यायच्या नाही मागे. आणि इतिहास विषय शिकवायला आम्हाला थोरे सर होते. टोल पडल्यावर काही मुली खूप हळूहळू वर्गात जायच्या, पण थोरे सर दिसतात सर्व मुली वर्गात जाऊन बसायच्या. थोरे सरांना मुली खूप घाबरत, पण थोरे सर नेहमी टोल पडल्याबरोबर वर्गात येत असत. त्यांनी आम्हाला वेळेचे महत्व समजावून सांगितले. थोरे सर आम्हाला धड्यातले प्रश्न काढायला सांगत आणि त्यामुळे आम्हाला सर्व धडा वाचन व्हायचा. हिंदी विषय शिकवायला आम्हाला देशमुख सर होते. देशमुख सर हिंदी विषय खूप.
छान शिकवतात. आणि दे- देशमुख सर हिंदी विषय शिकवताना मुलींना बिलकुलच मराठी भाषेत बोलू देत नव्हते. सर्वांना हिंदीच भाषेत बोलावं लागत होतं. इंग्लिश विषय शिकवायला आम्हाला नरगे टीचर होत्या. इंग्लिश हा विषय अवघड अवघड इतका अवघड नाही, पण काही मुलींना इंग्लिश खूप अवघड विषय जात होता, पण नरगे टीचरने तो सोपा करून दिला. गांजापूरकर सर आम्हाला मॅथ टू शिकवायला होते. एखादं गणित सोडवणं झाल्यावर किमान तीन ते चार वेळेस ते सर परत परत वाचून वाचून सांगायचे. सर गणित विषय खूप छान शिकवतात. सर नेहमी सांगायचे, हीच ती वेळ आहे जी तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यात यशस्वी होण्यास मदत करेल. अभ्यास करत राहा, यशस्वी होत राहा. हे सरचे वाक्य आम्हाला अजून आठवते. आ- सर्व काही बदलले. यानंतर बोर्डच्या परीक्षा झाल्यानंतर सर्व परी नंतर बोर्डच्या परीक्षा झाल्यानंतर एका नवीन जीवनाची सुरुवात होईल. एका बाजूला आयुष्यात पुढे जाण्याचा आनंद आहे, तर दुसरीकडे शाळेपासून दूर जाण्याचे दुःख. हे आठवलं की डोळे भरून येतात, सगळे शाळेचे दिवस आठवतात. आज पहिल्यांदाच आज पहिल्यांदाच मी या स्टेजवर बोलले आणि मला वाटत नव्हतं मी बोलू शकेल म्हणून. आणि आता आज खूप असं वेगळंच वाटतंय शाळा सोडून जायचं म्हणून. खूप म्हणजे असं डोळे भरून आल्यासारखं होतंय, कारण आम्ही पुन्हा हे सगळे आमची आमची शाळा, आमचे शिक्षक, आमच्या मैत्रिणी, आमचा क्लास हे सगळं पुन्हा नंतर आठवणार आहोत. सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना, निरोप शेवटी घेताना. एवढं बोलून मी थांबते. Thank you.